नमस्कार, आपले अण्णा यूट्यूब या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल जिल्ह्यातील युवा नेतृत्व, दिव्यांगासाठी गेल्या दशकापासून कार्यरत असलेले मयूर काकडे यांनी अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची सदिच्छा भेट घेतली आणि मनमोकळी चर्चा त्यांच्यासोबत केली. कालच प्रहार संघटनेचे प्रमुख, दिव्यांग महामंडळाचे अध्यक्ष बच्चू, आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्याशी अर्धा तास चर्चा केली आणि 20 जुलैपासून मनोज जरांगे पाटील करणाऱ्या उपोषणाबद्दलच त्यात चर्चा झाली असावी असा अंदाज आहे. धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नूतन इमारत आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात आलेल्या 244 सदनिकांचं उद्घाटनाचा कार्यक्रम काल होणार होता, परंतु तो काही कारणामुळं रद्द करण्यात आला. त्यामुळं आता हा कार्यक्रम पुढे कधी होईल, तो लवकरात लवकर व्हावा अशीच सर्वांची अपेक्षा आणि इच्छा पण आहे. जिल्हा नियोजन मंडळाची काल जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री तथा जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक तानाजीराव सावंत हे होते. बैठकीला आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील, ज्ञानराज चौगुले, विक्रम काळे आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे उपस्थित होते. सन 2023-24ला नियोजन मंडळाने 413 15 कोटी 98 लाखाची कामं आणि विविध विकास कामं आणि योजनांसाठी मंजूर केले होते. ते संपूर्ण रक्कम खर्च झाल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली. गेल्या बैठकीच्या इतिवृत्तांताला मंजुरी देण्यात आली. या बैठकीत गाजले ते दोन प्रश्न. एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी बँका पीक कर्ज देण्यात टाळाटाळ करत आहेत. सिबिलला शिथिलता देण्याचा निर्णय शासनानं घेतला तरी कर्जच वाटप केलं जात नाही. त्यामुळं 31 जुलै अखेरपर्यंत ज्या बँका शेतकऱ्यांचं कर्ज, पीक कर्ज अडवतील, त्यांना देण्यास टाळाटाळ करतील, त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवा अशा सूचना या बैठकीत मंत्री तानाजीराव सावंत यांनी दिल्या.
गेली 3-4 महिन्यापासून महाराष्ट्र राज्य वीज मंडळातील टेंडर संबंधित जो गदारोळ सुरू आहे त्याचेही पडसाद आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उमटले. या समितीचे निमंत्रित सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र धुरगुडे यांनी हा प्रश्न उपस्थित केला. यावर बरीच चर्चा झाली आणि मग यावर वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी पूर्ण झाली आहे, दोषींकडून खुलासे मागविले आहेत आणि त्यानंतर दोषींवर कडक कडक अशी कारवाई करण्यात येईल असं उत्तर दिलं. मात्र यावर महेंद्र धुरगुडे यांचं काही समाधान झालं नाही. याच बैठकीत जिल्ह्यातील सर्व विकास कामे वेळेत आणि दर्जेदारपणे पूर्ण करा अशा सूचनाही पालकमंत्री तानाजी सावंत यांनी दिल्या. या बैठकीला कालही पत्रकारांना प्रवेश देण्यात आलेला नव्हता, त्यामुळं बरीच उलटसुलट चर्चाही झाली. यावर बोलताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी बैठक पारदर्शक असते, त्यामुळं या बैठकीत काय जिल्ह्यासाठी नवीन काय घडलं आहे, काय करत आहे याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार करतात, त्यामुळं त्यांना बैठकीत येण्यास मज्जाव करणं हे चुकीचंच असल्याचं आपलं मत मांडलं. धाराशिव शहरातील रस्ते आणि इतर सुविधाबाबत गेली 8-10 दिवसापासून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहे. मात्र नागरिकांना होणारा त्रास त्यामुळं कमी होणार नाही. उलट एकमेकावर आरोप करत बसण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन ज्या यंत्रणांकडून ही कामं करण्यात येत आहेत त्या यंत्रणांच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या मानगुटीवर बसून ही कामं योग्य दर्जाची आणि वेळेत पूर्ण करून घेणं हेच खरं त्यांचं काम असणार आहे आणि त्या कामास त्यांनी लागावं हीच धाराशिव नगरीतील नागरिकांची अपेक्षा आहे. एकमेकाचे उणेदुणे काढत बसण्यात वेळ घालवण्यापेक्षा याकडे लक्ष दिलं तर धाराशिव शहरातील सर्व रस्ते, पाणी निचऱ्याची व्यवस्था मार्गी लागेल हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.